नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कालच्या कमेंटला सगळ्या ताईंचे खूप असे कमेंट होते की ताई तो देव कशाने घासते, देव स्वच्छ दिसतात. तर मी ना पितांबरीनंच घासते. बरेच ताई म्हणतात की पितांबरीनं देव घासू नये, पण मला एक एवढं माहिती आहे, माझ्या लहानपणापासून माझ्या घरात दुकान आहे, तर जेव्हापासून मला कळते तेव्हापासून बरेच लोक पितांबरीनच देव घासतात. आता एक नवीन नवीन व्हरायटी आलेत म्हणून ना व्हरायटीनुसार लोक आता ह्यानं घासू नये त्याने घासू नये म्हणतात, पण आधीपासून पितांबरीनेच घासतात. मी पितांबरीने देव घासते. आणि त्याच्यानंतर बघा देवासाठी छोटंसं ना आपलं जो साबण असतो ना आपल्या कपड्याचा कुठलाही असो, जेव्हा म्हणजे जेवढं लागतं तेवढं एका डब्यात मी कट करून घेत असते. पितांबरी जेव्हा देव घासलेले असतात ना त्याच वेळेस परत एकदा आपलं कपड्याच्या साबणाने वरून थोडंसं आपलं तर हिरवं स्कॉच असतो ना त्याच्यानं मी नॉर्मल घासत असते. कात्या वगैरे नाही आहे, नाही तर देवा आपली पूर्ण सपाट होऊन बसतेल्या. तर त्याने मी स्वच्छ धुवून घासून आंघोळ घालून घेते देवांना. 8 दिवस तरी देवांना डागडुगं अजिबात पडत नाहीत, हे माझं स्वतःचा अनुभव आहे. आधी तर आमच्या आई देवपूजा करायच्या. आधीच्या तर बायकांना चिंच किंवा लोणचं असायचं ना आंब्याचं किंवा ह्याचं लिंबाचं, त्याने घासायच्या. तर आता बघून माझ्या पोरीसुद्धा तसंच करतात. तर पावठा करताना बघा तेल, जिरे, मोहरी, कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही आवडत असेल तर गेल्या वर्षी मला बरेच कमेंट येत होते, साताऱ्याकडे बघा ज्वारीचं पीठ थोडंसं वाटीमध्ये कालवून ह्याच्यामध्ये घालतात, थोडंसं मिळून येतं. तसंही मी एकदा करून बघितले होते, तशी भाजी छान लागते, पण थोडंसं नॉर्मल शेंगदाण्याच्या कुटाची सवय लागलेली आहे. त्याच पद्धतीनं मी चुलीवरती ठेवली भाजी, खूप छान अशी पावट्याची झालेली होती. आणि घेवड्याची भाजी डब्याला, तर घेवड्याची भाजी माझी एकदम फेवरेट अशी भाजी आहे. का माहिती हिवाळ्यामध्ये ही भाजी इतकी टेस्टी लागते ना. तुम्ही चटणी तेलातही घालू शकता, पण मी तेलात घालायला थोडी विसरले होते, वरून घातलं तरीही घेवड्याची भाजी खूप छान होते. घेवड्याची भाजीला ना तुम्ही ना शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालतं, नाही वापरलं तर चालतं. आज मी अजिबात वापरले नाही, एक वाफ घेतली, खूप छान भाजी झालेली होती. 5-6 दिवसाचं आपलं साय पण साठते. आणि थोडंसं दूध आता शिल्लक आणायला लागले, 3 दिवसाला 2 दिवसाला 1 लिटर जास्त आणते, कारण माझ्या जेवणामध्ये पण एक वाटी सकाळचं मी दूध वाढवले आणि संध्याकाळी एक फुलपात्र आपलं केसरबरोबर दूध प्यायला घेतलं. केसर काय मी आत्ता चालू केलंय, तसं जर बघायला गेलं 1.5-2 महिन्यापासूनच जेव्हा बाळ तयार होतं ना त्याच वेळेस केसर घ्यायला पाहिजे होतं. कलर पण गोरा होतो असं बोलतात, काय जण म्हणतात डिलिव्हरी नॉर्मल होते, पण तसं काही नसतं. जसं आपण आपल्या नवरा बायकोचा किंवा आपल्या घरातल्या <laughs> माणसांचा कलर असतो ना त्याच कलरवर मुलं शेवटी जाणार आहेत. पण एक मनाचा एक भ्रम असतो की केसर घ्यायला पाहिजे दुधामध्ये. लय दिवस झालं मी 8-10 दिवस झाले दुधामध्ये केसर घेत असेल, त्यामुळे थोडंसं दूध आपलं वाढलंय, त्यामुळं साय पण साठते आणि तूप पण भरपूर होते. आणि आज ना मला थोडंसं ब्रेड आणि लोणी खावं असं वाटत होतं. आईंना बिलकुल आवडत नाही. आज आईंना ना मी टोस्ट आणि चहा देणार आहे. मी हे आणि परी राहिली घरात, तर आम्ही तिघी ब्रेड म्हणजे आम्ही तिघं ब्रेडचा नाश्ता खाणार आहे. खूप छान लागते. बरेच जण त्याच्यामध्ये लोण्यामध्ये साखर घालून खातात, पण मला अजिबात साखर घालून त्याच्यामध्ये आवडत नाही. अगदी नॉर्मल ब्रेड ना आहे असं आपलं ना सगळ्या बाजूनं लोणी स्प्रेड करायचं आणि त्याच्यावरती एक स्लाइस ठेवायचं आणि मस्तपैकी चुलीजवळ बसून शेकत शेकत आमचं इथं तिघांचं नाश्ता चालू आहे. खूप छान वाटते सकाळ सकाळी थंडीमध्ये असं काहीतरी नवीन नवीन करून खाण्यासाठी. लय झालं नॉर्मली 9पर्यंत माझं स्वयंपाक, देवपूजा आणि चुलीजवळचं सगळं आवरून, किचन आवरून होतं. तर 2 दिवस झालं गिरणीचं काम चालू आहे आणि किचनच्या खाली एक जो कप्पा आहे तिथे माझे सगळे पिठाचे डबे वगैरे असतात. जसं की पिठाचे डबे म्हटलं तुम्ही म्हणता इतकं पीठ कशा कशाचं, तर आता बाजरीचं पीठ आहे, मकाच्या भाकरी चालू आहे दररोज सकाळी आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी असतात, तर त्याचं पीठ आहे, गव्हाचं पीठ असतं आणि एक माझ्या साखरेची भरणी एक खाली असते, एकदमच महिन्याचं आणलेलं असते. तर तुम्हाला सांगते, बसायला येत नाही, बसायला येत नाही, वाकायला येत नाही म्हणायच्या भानगडीमध्ये दररोज तर झाड झटक पूस असतंच, पण डीपमध्ये म्हटलं आज सगळंच तिथलं कप्पा काढावं, कारण लपायच्या जागीच झुरळं किंवा कोष्टी असतात. झुरळ तर एकही मला दिसलेलं नाही आहे, पण काही कोष्टी वगैरे ना बरंच काही साहित्य म्हणजे घाण थोडीशी मला दिसली. म्हणलं आता परी पण शाळेला गेले, माझ्या पाठीमागं पण कुठल्या गोष्टीची रखरख नव्हती. म्हणलं कपडे धुवायच्या अगोदर हे आतलं जे काय फरशी पुसायच्या अगोदर घाण असते की नाही ते सगळं आधी काढून घ्यावं बोललं. किती जरी काय बोललं, पिठाचा जेव्हा आपण डबा घेतो किंवा ज्यावेळेस आपण राहिलेलं पीठ वगैरे ओतायला जातो ना, थोडं तरी खाली ना पीठ सांडलेलं असतं आणि थोडं का होईना डाग पडलेले असतात. म्हणलं आता काही जरी झालं तरी सगळ्या गोष्टी साफ करून घ्यावं. कितीही किचन वरून तुम्हाला स्वच्छ जर दिसत असेल आणि एखादी गोष्ट आपण जर डीप क्लिनिंगला जर घ्यायला गेलं तर खूप म्हणजे घाण निघते आणि मनाला एक प्रसन्न वाटतं, बाबा आजचा हा कोपरा किती छान चमका लागलाय, असं एक मनाला शांती भेटते. सरळ साबणाचं पाणी ओतलं आणि जे काय बेसिनमध्ये माझं एक वेगळं असतो कात्या घासायचा तो घेतला आणि स्वच्छ तिथून घासून कोरडं करून घेतली. जे काय पिठं दळायचे चालू आहेत नवीन फ्रेश डब्यामध्ये घालून घालून मग कोरडं झाल्यानंतर ठेवावं बोललं. किमान मला आता 7-8 दिवस तरी तिथलं साफसफाई करावं लागत नाही. फक्त दररोजचं जे काय आपण झाडून काढतो, नुसतं वाकून जरी झाडलं तर होऊन जातं. तुम्हाला दाखवते, नाही नाही म्हणत बरीच अशी नाही बघा घाण होती आणि वाकून काढल्याशिवाय पर्याय नाही, कारण की बघा जागाच इतकी खोपदाळीत आहे त्यामुळं. तर हे बघा एकदम किचन आपलं क्लीन झालं एवढ्याशा छोट्याशा जागेमध्ये बरंच माझं किचनचं साहित्य बसतं.
बघा 5:45 वाजलेत आणि आल्या आल्या पोरींचं इतकं कालवा असतंय. शाळेत घडलेल्या गोष्टी आजीला पण तेच, मला पण तेच सांगायचं सारखं चालू असतंय. तर तुरीच्या शेंगा आहेत ते का परी त्याला? का खोचट आहे ते? आता टाकलं तर मी शेळीला वैरण. तर शेळ्यांना ना तुरीचं जे वरचं वैरण असतं का नाही, अगो बाई टच आहे त्या शेंगा,
मला एक दी तुरी. मला दी.
तिथं बसून खाऊया
दी की.
शेळ्यांना खाण्यासाठी.
यो यो, थांब थांब.
म्हणजे हे हे आणायचं कारण का सांगते, एवढं म्हणजे शेंगा चांगल्या असताना परे प्लेट तर ना बसवून काढू का खाऊया भाजीला कशी आपण खाऊ, पौष्टिक आहे.
आहे. ते भाजी कर की.
तर तूरदार आता किती झालं, आता 8 दिवसामध्ये आपल्या तुरी काढायला येतील. ह्यांचं म्हणणं काय, हा 8 जे हे जे मागचे आता हिरव्या तुरी असतात ना, हे मागून कळ्या लागलेले असतात आणि ह्याच्यासाठी जर थांबलं, जी मेन वाळलेली तुरी असते की नाही, मग ती तुरी सगळी गळून जाते आणि ह्याचा काय उपयोग पण नाही असं, म्हणजे पुढं मागं जर झालं तर.
आड.
तर शेळीला पण आणलंय, निवांत बसून बागेत आता खात पण बसतोय. आणि संध्याकाळचं काय होतंय, गार्डन साफसफाई क्लीन केलं, पोरी इथं काहीतरी काही करत असतात आणि तिकडे शेळ्या आई आम्ही गप्पा मारत बसलेलो असतोय. गार तर खूप वातावरण आहे. तर सईची कविता वाचून घ्यायची होती त्याकडनं, शेवटचं एक लाईन तिला राहिली होती, म्हटली आई ते का व्यवस्थित सुचलं नाही, ते पूर्ण झाल्यानंतरच वाचते. आज वाचणार ना? चला तर तिथं कुठं बसायचं, तिथं बसूया काय? चला चला.
कुठं पण.
तर सईची कविता आज आपण असलं चांगलं आहे आई, बघा हे
होय, मग हे चांगलं आहे आणि बरं होतंय म्हटलं पाणी दे तर ते नाही.
पुढं मागं होतंय म्हणते ती की, मग हे वाळलेलं गळतंय, मशनीन करायचं आहे.
हा.
अहो गळतंय की,
काय?
मशनीनं करूया म्हणते ती, मशनीनं.
हा म्हणतोय.
आणि नास होत नाही का?
लय हे होतं पडतंय मला मशनीनं.
अगो बाई कसं करायचं मग? बघा त्याचा बी अनुभव घ्यायला पाहिजे. आ चलो, ए बाळा कुठं बसणार आहे? चल त्या खोडकावर, तिथं बसून मला तुरीच पण शेंग परी ते आण का फडकं बसायला मला, मी आण साडीचं.
त्याच्यावरच बस की.
नाही बाई, खाली बसणार आहे, मांडी घालून पद्धतशीर बसून खाणार आहे. झाडांना पाणी दिल्यामुळं पण गार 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 वाटतंय. आण हातरायला आजीला म्हणा इथंच खायला. हंतर इथं ते सायकल ठेव, बागेत पण सायकलच खेळते. हा
पटकन. कधी आनंदाचे कधी दुःखाचे येते तिच्या डोळ्यात पाणी, काळजी तिच्या कायम मनी. ममता प्रेम माया सतत आपल्या पायी ती माझी गोड गोड आई. माझ्या सतत पाठी जशी विठू माऊली आणि रखुमाई, तिचे मन जणू दुधावरची साई. आमच्यासाठी काहीही करण्यास राजी ती माझी लाडकी आजी. भांडण मिनटा मिनटाला प्रेम क्षणाक्षणाला, भांडण मिनटा मिनटाला प्रेम क्षणाक्षणाला. माझी बहीण एक पक्की मैत्रीण. पिक्चर नाटक असं एक मालिका, कोणाची तरी असतेच ना पडद्यामागची भूमिका. आपलं आयुष्य आहे का आपलीच एक मालिका, पण कोणाची असते पडद्यामागची भूमिका. आपल्यासाठी सतत चेहऱ्यावर हसू, पण मागे येते का त्याच चेहऱ्यावर रडू. कधीच नाही राहिली अपूर्ण इच्छा, आमचे हसू हीच बाबांची आकांक्षा. पण त्यांच्या चेहऱ्यावर नसो कधीच निराशा, ही ईश्वरचरणी माझी आशा. माणसापेक्षा जास्त जीव लावणारे माझे जीवलग मित्र, माझी मनू आणि माझा लकी. असाच असू दे आपला एकत्र हातात हात, मिळून सगळे करू प्रत्येक संकटावर मात.
आणि मग हे कवितेचं शीर्षक?
माझे कुटुंब.
माझे कुटुंब असं कवितेचं शीर्षक आहे. तर अॅनिव्हर्सरीला पण खूप छान भलं मोठं केले होते. तर सगळं एका ना डायरीत उतरव आता.
हा झाले, हीच एक राहिली.
हे एक राहिलं ना.
हा.
आणि मनू आणि लकी ह्या दोघांसाठी शेवटचं जे कवितेचं कडवं होतं ते राहिलेलं होतं, तर ते पूर्ण केले होते, त्यामुळे दाखवलं नव्हते. म्हटलं चला आज हिचा मूड पण आहे, वेळ पण आहे, म्हटलं चला. तर कविता कशी वाटली हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका बरं का. पडशील उतर.
झाले का?
झालं का? आ का बर?
अवघड आहे की आता. जेवायला मी आहे का नाही काय माहिती.
का का मळ्यात आहे काय?
मळ्यात अं,
मग भाकरी लागतील की.
काय माहित पोर.
आणि कुठल्या दिवशी मळ्याला गेलतो आपण? मंगळवारी. त्या दिवशी मी बोलले होते की म्हणजे पार्टी आहे, पार्टी ह्यांची, पण अचानक ना म्हणजे एक वाईट घटना घडली, म्हणजे असं दुर्दैवीच म्हणावं लागेल त्याला, त्यामुळं कॅन्सल केलं होतं.
हं.
बरं झालं म्हटलं त्या दिवशी मला थोडंसं आराम, मळ्यातनं थोडं जरा फिरून आले आणि ते जरा पोट भरून जेवण वगैरे झालं होतं, कंटाळा पण आलं होतं. आणि ज्या व्यक्तीचं तसं झालं दुर्दैवी निधन, ते पण व्हायला नाही पाहिजे होतं, पण ठीक आहे. पण कधीही भाकरी केल्यानंतरच ह्यांची अशी ओरड असते. एक तर बघा <laughs> मनात नसताना पण स्वयंपाक करावं लागतंय. कधी कधी लय कंटाळा येतं, असं वाटतंय की कोण तर घरात असं यंग असायला पाहिजे की असं काम करायला. कधी कधी काय तर काय प्रॉब्लेम येत असतात ना, त्यामुळं आधी सईला चपाती केलं, दोन केले होते. एवढी मोठी सई आहे, एकच चपाती खाल्ली.
आणि सकाळी ती जेवायला नसते ना, मग तिला पावटा एकदम फेवरेट आहे. त्यातली पावटा पावटा काढून खाते, पण एकदम रसा जर नाही खाल्ला, पावटा जरी खाल्ला तरी अगदी पौष्टिक आहे, कडधान्यामध्ये मोडतं. पण एकच चपाती खाते, त्यामुळे तिला जरा जास्त ओरडत असते मी. आता हे म्हणतात जेवायला नाहीये आणि मी भाजी पण करून ठेवले आणि मकाची भाकरी कर म्हणत होते हे, पण आईना काय होतंय, मकाची भाकरी करायला काय नाही, उद्याच करावं म्हटलं. उद्या शनिवार सकाळ शाळा, दुपारी पोरी जेवायला असतात आणि अगदी आवडीने खातात. आईला मकाची भाकरी अगदी सपक सपक लागल्यासारखं होतंय आईना.
थांब.
मकाची भाकरी आईला सपक सपक लागते. म्हटलं आता सगळ्यांना सकाळी आईनं चपाती पण होईल खायला. आणि बाजरीची भाकरी जर थंडी दिवस, थंडी पण खूप सुटल्या कालच्या परवापासनं, तर म्हटलं चला बाजरीची तर बाजरीची भाकरी. आता इथेच व्हिडिओचा एंड करा बोलले. जिथं मी असते तिथेच असते अभ्यासाला. काल एवढा निघाला परी तुझा कचरा शॉप केलेला. आणि सई तिकडं रूममध्ये असते, सईला मोबाईल पाहिजे, तर तिच्या मोबाईलमध्ये येतो अभ्यास. म्हटलं इथंच ब्लॉगचा एंड करावं. तर मस्त बाजरीची भाकरी आणि पावटा आणि सुकी भाजी बनवले, तर देते घे.
आणि मला पण देते का जेवायला?
तर आजचा ब्लॉग कसा वाटला, खास करून सईची कविता कशी वाटली हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे कुठे तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.